आप्पी आमची कलेक्टर या मालिकेच्या उद्याच्या भागात आपल्याला पाहायला भेटणार आहे की मनीची चावी मोना, दिप्या आणि कदम बापूंसमोर पडते तेव्हा ती म्हणते की ही चावी पण ना सारखीच पडते, माझ्या पेटीची चावी आहे, तिला सकाळ किती वेळा ठेवलं तरी 4 वेळा सकाळपासून पडली आहे. त्यावर ते म्हणतात की फुयाजी जरा काळजी घेऊन करत जावा असं म्हणून मनी म्हणते की ठीक आहे ठीक आहे मी काळजी घेते असं म्हणून ती तिथून निघून जाते. आणि तिथून निघून गेल्यानंतर सगळेजण नाश्त्याला बसलेले असतात. नाश्त्याला बसल्यानंतर अर्जुन खूप अमोलसोबत बोलत असतो. हे बघून मनी नाश्ता घेऊन बाहेर येते. आप्पी म्हणते की आपण आज मी लवकर येते, आपण सगळे मंदिरात जाऊया देवीचं दर्शन घ्यायला. हे बघते आणि सगळेजण हो म्हणतात. अर्जुन म्हणतो की चांगली आयडिया आहे, आपण नक्की जाऊया, मी सुद्धा लवकर येतो. अमोल म्हणतो खरं मा, मी सुद्धा लवकर उरकेन. दिप्या म्हणतो मी सुद्धा लवकर येईन. असे सगळेजण लवकर यायचा प्रयत्न करतात. इकडे मनी चावी घेऊन आलेली असते आणि आप्पीचं कपाट उघडण्याच्या तयारीत असते. सगळेजण कामाला जातात. अर्जुन ऑफिसवरून येताना अमोलनं चित्र काढलेल्याची फ्रेम करून येतो. तेव्हा अर्जुन अमोलला म्हणतो की बाळा आज तुझ्यासाठी एक सरप्राईज आहे. अमोल म्हणतो काय बाबा? अर्जुन म्हणतो की आज मी तुझ्यासाठी एक फ्रेम बनवून आणलेली आहे तुझ्या काढलेल्या चित्राची. हे बघून अमोल खूप खूप खुश होतो आणि म्हणतो की बाबा मला अजून एक फ्रेम बनवायची आहे, आपलं पूर्ण कुटुंब पूर्ण झालं ना मग आपण त्याचा सेल्फी काढून अजून एक फ्रेम बनवून आणूया का? अर्जुन म्हणतो की बाळा आता नको, आता खूप कंटाळले, उद्या सकाळी सगळ्यांनी फ्रेश झाल्यानंतर आंघोळ केल्यानंतर आपण सगळ्यांनी फोटो काढूया. हे म्हटल्यानंतर आप्पीसुद्धा तयार होते आणि सगळेजण आपले झोपतात. सकाळ झाल्यानंतर सगळे लवकर उठून देवाला जायला निघतात. तेव्हा मनीला चला म्हणतात तर मनी घरातली कामं आहेत असं म्हणून नाही म्हणते. दिप्या, मोना आणि बापू हे सगळे पाया पडायला जातात. अमोल खूप खुश असतो, तो पाया पडतो. इकडे मनी घरात कोणी नाही याचा फायदा घेत आप्पीच्या रूममध्ये जाणार असतेच की इतक्यात बापू कदम बाहेर येतात आणि म्हणतात की काय हो आजी कुठं का चाललंय? मनी म्हणते की अहो तुम्ही गेला नाहीत. त्यावर कदम म्हणतात की हो नाही गेलो, घरात कुणीतरी हवं ना म्हणून मी नाही गेलो. आणि मनी म्हणते की अहो मग तुम्ही काय करत होता? त्यावर कदम म्हणतात की मी इथे व्यायाम करत होतो आणि तो मी रोज करतो. त्यावर मनी म्हणते की बरं बरं ठीक आहे. आणि मनातच म्हणते की या म्हाताऱ्याला जायला काय झालेलं, गेलं असतं माझं माझं मी काम केलं असतं, आता परत आणि योग्य वाट बघावी लागणार आप्पीच्या घरात जाण्यासाठी. हे सगळं चालू असताना मनी परत आपला चांगला चान्स शोधत असते. इकडे रुपालीने आर्याला भेटायला बोलवलेलं असतं. जेव्हा आर्या भेटायला जाते तेव्हा रुपाली म्हणते की आर्या तुझा माझ्यावर विश्वास नाही आहे ना? आर्या म्हणते की जाऊ बाई, इथून पुढे मला तुम्ही कुठल्याही तुमच्या कामात ओढून घेत जाऊ नका, इथपर्यंत जे माझं वाटोळ झालं ते फक्त तुमच्यामुळे झालं. रुपाली म्हणते की अगं आर्या अशी काय बोलतीयस? आर्या म्हणते की हो तुमच्यामुळे माझं सगळं असं झालं, अर्जुन माझ्यापासून लांब गेला, मी तुमच्या नादाला लागलेच नसते तर अर्जुन अजूनसुद्धा माझ्यासोबत असता. हे ऐकून रुपालीला वाईट वाटतं, ती तिच्याशी बोलते. पण बोलता बोलता रुपाली म्हणते की आर्या तुझा जरी आत्ता माझ्यावर विश्वास नसला ना तरी मी अर्जुनला आणि आप्पीला वेगळं करणार म्हणजे करणारच, ही माझी शपथ आहे, असं म्हणून ती आर्याला गोड बोलून गुंडाळण्याचा प्रयत्न करत असते. पण आर्या बोलते की जाऊ बाई, इथून पुढे मला त्या कुटुंबाशी काहीच घेणं देणं नाही आणि मला त्या कुटुंबाशी काही संबंधही ठेवायचा नाही आहे, मला परत या सगळ्यात ओढत जाऊ नका, असं म्हणून आर्या ठणकावून सांगते आणि तिथून निघून जाते. आप्पे अर्जुन एकमेकांशी बोलत असतात तेव्हा ते दोघं बोलतात की किती खुश आहे ना अमोल. आप्पी म्हणते हो, त्याचं लहानपणापासूनचं स्वप्न आत्ता पूर्ण झालं. हे बघून सगळेजण खुश असतात आणि इथेच आप्पी आमची कलेक्टरचा भाग संपतो. तुम्हाला आपल्या चॅनलवरचे अपडेट आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.